त्र्यंबकेश्वर बसस्थानक आमदारांच्या हस्ते चालू करण्यात आले. 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेल्या त्र्यंबकेश्वर मंदिरामध्ये दररोज हजारो भाविक दर्शनासाठी येतात. भाविकांची तसेच परिसरातील नागरिकांची सोय होण्यासाठी त्र्यंबकेश्वर येथील नवीन बस स्थानकाचे काम पूर्ण करण्यात आले आहे. यामुळे ग्रामीण भागातील नागरिकांसाठी आणि भाविकांसाठी एक महत्त्वपूर्ण सुविधा उपलब्ध होईल. इगतपुरी त्र्यंबकेश्वरचे लोकप्रिय आमदार श्री हिरामनदादा खोसकर यांच्या नेतृत्वाखाली 6 फेब्रुवारी 2025 पासून या बस स्थानकावर नियमित बस सेवा सुरू करण्यात आली. आमदार खोसकर यांच्या पाहणी दौऱ्यात त्यांनी स्थानकाला भेट देऊन परिवहन महामंडळाच्या अधिकाऱ्यांना तात्काळ बस सेवा सुरू करण्याचे निर्देश दिले. त्यांच्या प्रयत्नांमुळे स्थानिक नागरिकांना आणि भाविकांना सुरळीत आणि आरामदायक प्रवासाची सुविधा मिळालेली आहे. सर्वसमावेशक विकासाच्या दृष्टिकोनातून या बस सेवा कार्यक्रमामुळे त्र्यंबकेश्वर येथील नागरिकांना आणि भाविकांना मोठा दिलासा मिळणार आहे. यावेळी स्थानिक नागरिक, सरपंच, उपसरपंच, कार्यकर्ते आणि परिवहन महामंडळाचे अधिकारी उपस्थित होते. त्यात संपत नाना सकाळे, बैरू मुळाने, विनायक माळेकर, शांताराम बागुल, जयराम मोंढे यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांची महत्त्वपूर्ण उपस्थिती होती. आता भाविक आणि नागरिक या बससेवेचा लाभ घेऊ शकतील, ज्यामुळे त्यांना मंदिरापर्यंत सहज पोहोचता येईल आणि त्यांची यात्रा सुखद होईल. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी जयवंत हागोटे, त्र्यंबकेश्वर.